बघू दाखव. हा, काढ बरं, लाव तिथं खाली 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 खाली. हा, लावा. हा, हे व. आता ड. व ड ड. अंकल इकडं दाखव. कसं बघणार ड? कसं शोधणार ड? शोधा ड. खाली ठेव पेटीवर अंकल पी. हा, खाली ठेवा. दिग्विजय सरक. तो कसं शोधतोय बघूया. अंकल पी खाली ठेव बाळा, अंकल पी खाली ठेव. हा हा, शोधा त्याच्यामध्ये ड कुठं आहे? ड ड ड ड शोधायचं. ड ड ड ड ड ड ड ड. हा, बघ कुठल्या पानावर आहे ड. कुठं आहे ड? तिकडचं झालंय बघून, तिकडचं पेज बघ. हा, कुठं आहे ड? ड ड ड ड. जवळ आलंय, जवळ आलंय. त्याच पानावर आहे, त्याच पानावर आहे. कुठं आहे? बोट फिरवून बघ. कुठं आहे ड? ड ड ड. डमरू नव्हे, ड बघायचं. ड ड. त्याच पानावर आहे ड. निरंजन, त्याच ड पलीकडच्या पानावर आहे. बघा ड. बरोबर. शोध बरं ड. हा, कुठं आहे ड? कुठं आहे? हा, बरोबर, काढा. ठेव खाली. हा, काय शब्द झाला? वाच बरं, खाली बस, वाच. काय झाला? काय झाला? वाचा ना एकदा. शाबास, छान.